सर मला सांगा की परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये आता लवकरच निवडणूक होणार आहे तुमच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे लवकरच मोदी साहेबांची सभासुद्धा आहे सध्या वातावरण कसं आहे आणि तुम्हाला विजयाची निश्चित खात्री आहे का यावेळेला मी बघितल्यानंतर गावागावात जळ जातोय मी तांड्या वस्तीवर गावात गावा तर अतिशय सामान्य म्हाताऱ्यापासून ते युवकापर्यंत अतिशय रिस्पॉन्स चांगला आहे लोकांचं मला अपेक्षा आहे की लोकांचा आशीर्वाद मला चांगला मिळाला केला, काय किती या गर्दी हो मोदी हे विश्वगुरु आहेत आणि ह्या देशाचे देशाचा मान सन्मान जर जगात वाढवण्याचं काम ज्या मोदी साहेबांनी केलं त्या मोदी साहेबाला पाहण्यासाठी ना ऐकण्यासाठी लाखोनं लोक येतील असे मला विश्वास आहे अतिशय चांगली चाललेली आहे अतिशय म्हणजे आमच्या इथं सतीश घाडगे साहेब असतील आमचे खर विलास बापू असतील सुनील अर्ज असतील आमचे भुतेकर असतील आर राष्ट्रवादीचे नेते आमचे तौर असतील त्या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही घनसांगवी परतूरला लोणीकर साहेब आहेत शिव बा राष्ट्रवादी आहे बी जे पी आहे आणि शिवसेना देखील शिंदेसाहेबांच्या आहेत त्यामुळे एकंदरीत चांगलं काम चाललेलं आहे बोर्डीकर साहेब तिकडे आहेत म्हणजे इकडं मोहन फड आहेत बाबा जाने आहेत भाई आहे नंतर राजेश विटेकर आहेत आणि परभणी शहरातून भरोसे वगैरे आहेत परत प्रताप देशमुख आहेत सर्व पक्ष साऱ्या पक्षांचं आमच्या मित्रपक्षांची ताकद अतिशय मोठी झालेली आहे त्यामुळे लोकं ताकदी राहतात मला काय रिस्पॉन्स मला एका ठिकाणी दोन दोन मुलांनी फक्त घोषणा दिल्या मी मुलं मलाच मत देतली नव्याण्णव टक्के मराठा समाजाचा रिस्पॉन्स मला चांगला आहे ठीक आहे प्रत्येक गावात एक दोन मुलं असतात तेवढं चालतंच असतं परंतु मराठा समाज हा देखील सहिष्णुते समाज आहे मराठा समाजाने या देशात पहिलं शाहू सर्व जातीला आरक्षण देण्याचा मोहीम केला आहे आणि मराठा हा गावातला मोठा भाव असल्यामुळं तो सर्वाला घेऊन चालणार माझ्याबरोबर जे आमचे भाजपचे नेते आहेत राष्ट्रवादीचे नेते शिवसेनेचे नेते आहेत ते सारे मराठाच आहेत त्यांची पाहुंडावळी जर बघितली तर मी एका एका विद मतदारसंघात दोन लाख मतं मी घेऊ शकतो हो त्यांची आता सतीश गाडगे सासरवाडी उडाण आहे उडाणांचं मतदान मलाच मिळणार खरतांची विलास बापूची सासरवाडे त्यांचं मतदान मलाच मिळणार भुतेगरची सासरवाडे मेहुणे आहेत मतदान मलाच मिळणार म्हणजे मी असा जर विचार केला तर मी मेजॉरिटीमध्ये चाललो आहे आणि माझ्या पक्षामधले माझ्या माहितीतले नेते सारे मराठे आहेत स्ट्रॉंग आहेत आणि आजपर्यंत त्यांनी राजकारण केलं आहे ते सर्व बहुजन समाजाला घेऊन राजकारण त्यांनी केलं आहे त्यामुळे एकट्या जातीपातीचं वेळेस ते जातीवर येणार विजय मात्र माझ्या बाजूने होणार कशाचा बिलकुल नाही मला काय असतंय वातावरण तुम्ही चेंज करत चाला चहा पाहत बघा आरक्षणाचा बिलकुल होणार नाही जो मित्र पक्षाचे मराठे आहेत ते जीवाचं रान करून काम करतात मन लावून काम करतात म्हणजे विशेष सतीश गाडगेंच्या मिशेषशी मी बोललो दहा मिनटापूर्वी ती उडाणाची पोरगी आहे मतदान घेणार ती तुम्हाला सांगतो म्हणजे ही जी गोष्ट आहे ना जी जी समाज सामाजिक युती आहे पाहुणे रावळी तर आहेत ना जवळ आणि मुळात म्हणजे हेनी काम कि बापूचं काम असू द्या आमच्या शिवसेनेच्या भतेकरचं असेल आमच्या सतीश गाडगेंचं काम त्यांचं काम आहे ना गोदाकाटमध्ये उसाला दर कुणी दिला याचा अभ्यास केला पाहिजे ना एक शेतकऱ्याचं पोरग उद्योगपती झालं पण त्याला काय कम कमावायची गरज गा, गा, नाही त्याला वेल सेटल्ड आहे ती औरंगाबादला बॉम्बेला राहू शकते वाळकेश्वरला पण तो लोकांना कळलं की ही काहीतरी प्रगती करू शकते दृष्टीने आणि त्यामुळं विशेष म्हणजे रस्त्याचा रस्ता असेल लोणीकर साहेब होते तेव्हा रस्त्याच्या दृष्टीनं असेल आमचेरावसाहेब दानवे असतील तेव्हाच रस्त्याच्या दृष्टीनं काय का काय काय भूमिका घेतल्या म्हणजे हे मी घनसांगवीच्या मतदारबंधूंना एवढं विचारतो की एवढी सोशी कशी राहिली आज मी गोदावरच्या रस्त्याने फिरलो असं सर्वात खराब काय करायचं रस्तेच नाहीत म्हणजे हे बरोबर नाही ना म्हणजे विकासाच्या दृष्टीने आणि विकासावर जाईल ही मुद्दा आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे लोकसभा मतदारसंघ जगात जर्मनी आणि भारतात परभणी हिचं नाव घालणार आहे डेफिनेटली परभणीच्या डेव्हलपमेंटरूच आम्ही काम करणार आहे व राजकारण हे जास्त दिवस चालणार आहे म्हणजे एक लक्षात ठेवा राष्ट्रवादी माझ्यावर आहे ना तौर आले बघा माझे तौर हा इथला नेता चांगला आहे तौर आहेत म्हणजे राष्ट्रवादी माझ्यावर आहे इथली मेजॉरिटी राष्ट्रवादी आहे ना ती खरी राष्ट्रवादी ताकद करण्याचं काम माझ्यावर आहे खरी शिवसेना माझ्याबरोबर आहे एकनाथ शिंदेची म्हणजे त्यांच्याबरोबर अगोदर बाण बी होता आणि खाण बी होता माझ्यावर आता बाबा जे बी खान बी आहे ना माझ्याला आणि बाण बी माझ्यास एकनाथ शिंदेचा बाण माझ्याकडेच आहे कुठे गेला हे दाखवतो बघा तुम्हाला बाण आहे बाबा हवाई बाण आहे माझ्या बाण आहे बाण आहे आठवले साहेबाचा देखील आहे भारतीय मोदी साहेबांचं कमळ घेऊन फिरतो मी म्हणजे सर्वांनी जर मला थोडी थोडी मदत केली तर मी अडीच ते तीन लाखाच्या फरकाने विजय होणार ना सिठ्ठी वाजणारी वाजणार राजकारणामध्ये जानकर या शब्दाला खूप महत्त्व आल्याचं आता या काळामध्ये तरी दिसत आहे एक जानकर महादेव जानकर हे महायुतीच्या जा बाजूने आहेत तर माडा मतदारसंघामध्ये उत्तम जानकर हे शरद पवारांच्या भेटीला काल गेल्याची माहिती मिळते हे शरद पवारांची साथ देणार मोहिते पाटलांचा प्रचार करणार असं कळते ते जानकर वेगळे आहेत मी जानकर वेगळा आहे ते जानकर ओरिजिनल राष्ट्रवादीचेच होते ती ती ते मला वाटते थोड्या मतातून काहीतरी राष्ट्र आमदार केला पण देवते ते आणि त्यांचं त्यांची भूमिका वेगळी आहे माझी भूमिका वेगळी आहे आता तुम्ही म्हणणार पवार पवार गाडगे गाडगे म्हणून काही गाडगे म्हणजे तुम्ही ओढाण ओढाण म्हणणार असं नाही ना त्यांचं त्यांची भूमिका वेगळी आहे त्या जानकरांची वगैरे त्याच्याबद्दल दुमत नाही आपलं आणि पवारसाहेब या राज्याचे राजकारणी मोठे नेते आहे देशाचे कोण कोणाकडं जाईल त्याच्याबद्दल काय दुमत मराच जाणकारांचं काय ते विधानसभेला डिफीट झाले ते थोड्या मताला विशेष म्हणजे आणि ते ओरिजिनल राष्ट्रवादीच्या तिकीटावरच होते त्यामुळे इकडे तिकडे जायचा काही प्रश्न येत नाही त्यांना त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल हेलिकॉप्टर पाठवलं होतं त्यांची काही चर्चा झाली असेल मग नंतर त्यांना वाटलं असेल बबा मी ओरिजिनल पक्षात आहे तिथंच बरं राहू आज झालं असेल त्यांचं त्याबद्दल त्यावर आपण आताच काय अभिप्राय देणं योग्य नाही पण मी जाणकर आहे तो देशाचा जाणकर आहे मला इथं काय राज्याचा जाणकर व्हायचं नाही माझ्यातन त्यांच्यात फार डिफर आहे